आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज काय आहे?
काय?
डॅडींचं प्रोटीन ब्रिटीन हे सांगायचंय.
<laughs> प्रोटीन भेटेल नाही.
<laughs> मी कसं हसवलं.
तर माझी वेट लॉस जर्नी सांगायची आज, है ना?
तर सगळेजण म्हणत होते ना, रियाचे डॅडी बारीक झाले का, रियाचे डॅडी बारीक झाले का?
मी कसं
हा, माझे डॅडी बारीक झाले, त्यामुळे आता आम्ही करतोय त्याचा ब्लॉग.
आम्ही व्हिडिओ करतोय त्याचा व्लॉग. ओके. तर हा खूप सारे कमेंट्स आले होते मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी सांगितलं की मी वेट लॉस करतोय, तर तेव्हा खूप जणांनी विचारलं होतं की तुम्ही काय डाएट फॉलो करतायत किंवा कसं केलं कमी, तर ते नक्की सांगा.
हम्म. हा.
तर म्हटलं एक व्हिडिओ बनवूया त्याच्यावरती.
<chuckles>
तर आजचा व्हिडिओ खास त्याच्यावरतीच असणार आहे पूर्ण, है ना रिया?
हम्म.
तू सांग बरं मी काय काय केलं सांग.
हो.
हा, मी काय काय केलं माहितीये?
नाही नाही, डॅडींनी ग, डॅडींनी.
नाही तू नाही का, मी काय काय केलं.
डॅडींनी काय काय केलं माहितीये? अजून ते चिकन खाता, ते प्रोटीन पितात,
हम्म.
अरे बापरे, गाजर.
अजून अजून ते अजून ते सॅलड खातात, ते गाजर खातात, ते काकडी खातात, अजून
हां. <laughs>
<chuckles> अरे
ते झाडाची पानं खातात.
झाडाची पानं. अरे वा, एवढे एवढं खतरनाक डाएट नाही केलं का मी, झाडाची पानं डाएट.
बापरे. <laughs> तिला जे येत आहे ते ती सांगते.
ते जे सांगते, हां
<chuckles>
ऍक्च्युली माझ्या तोंडात जे येतं ते मला सांगायला लागतं.
ते मी सांग. अच्छा,
ओके, आता डॅडी सांगतील. ओके.
तर मी डाएट स्टार्ट केलं होतं डिसेंबरमध्ये, है ना, डिसेंबर नोव्हेंबर एंड असं असं स्टार्ट केलं होतं.
हम्म, हा, दिवाळी नंतर.
हां, दिवाळीमध्ये, म्हणजे नोव्हेंबर, लास्ट इयर नोव्हेंबरला मी स्टार्ट केलं होतं.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग माझं आठ महिन्यात जवळजवळ अठरा किलो वजन कमी झालं टोटल.
हम्म. हम्म. हो.
तर त्या एटीन के जीमध्ये मोस्टली मी असंच हे करत होतो की फॅट लॉस कसं होईल जास्तीत जास्त, त्याच्यावरती भर होता माझा वेट लॉसपेक्षा, की मसल लॉस नको व्हायला, आपलं फक्त फॅट लॉस व्हायला पाहिजे.
हम्म.
तर सर्वात आधी मी स्टार्ट केलं होतं की मी किती कॅलरी इंटेक घेतोय ते पाहिलं मी. तर त्याच्यासाठी मी एक ॲप डाउनलोड केलं होतं हेल्दीफाय मीचं. तर त्यात मी प्रत्येक वेळेस नाश्ता केला किंवा जेवण केलं तर त्यात मी ॲड करायचो की कोणती डिश घेतली आहे, मग त्यात ते दाखवतो किती कॅलरीज झाल्या काय.
हम्म.
तर मी पहिले तशी सुरुवात केली की किती कॅलरीज घेतोय आपण. तर पाहिलं तर ते ज्या कॅलरीज होत्या त्या खूपच जास्त होत्या, म्हणजे आपल्या शरीराला जितक्या लागत्या त्यापेक्षा मी जास्तच खात होतो.
जास्त. हां.
आणि काय व्हायचं, संध्याकाळी इकडे भूक लागली का मग मी डायरेक्ट पॅकेट ओपन करायचो, फरसाण, चिवडा.
हां.
तर ते माझं पॅकेट फूड खूप खाल्लं जायचं संध्याकाळच्या टायमाला, चिप्स वगैरे.
हो. तर हां, तर संध्याकाळी खूप जास्त भूक लागायची, त्यामुळे पॅकेट फूडच खाल्लं जायचं. आणि मग तेच आधी बंद केलं, कारण की इकडचं वातावरण थंड असल्यामुळे इकडे भूक जास्त लागते. त्यामुळे सगळ्यात पहिले तर पॅकेट फूड बंद केलं, चहा बंद केला.
हां, चहा मेन म्हणजे साखर.
हां, साखर.
मी ऐकलं होतं की साखरेमुळे पण खूप वाढतात कॅलरीज.
हो.
तर मग मी साख चहा पूर्ण बंद केली. दोन टाईम मी चहा प्यायचो, ते बंद झालं.
हम्म.
आणि त्याच्याऐवजी मी आता प्रोटीन पावडर, प्रोटीन शेक घेतो असं.
आणि सुरुवातीला आपण हळदीच्या दुधाने स्टार्ट केलेलं.
सुरुवातीला मी हळदीचं दूधच घ्यायचो, प्रोटीन शेक वगैरे तेव्हा नाही घ्यायचो.
ह हां. बिना साखरेचं हळदीचं दूध स्टार्ट केलं आणि आता ह्या मागच्या चार महिन्यापासून प्रोटीन पावडर सुरू केली हळदीच्या दुधाऐवजी.
दूध घ्यायचं, हां. चार पाच महिन्यापासून मग प्रोटीन पावडर वगैरे स्टार्ट केले.
म्हणजे सकाळी पण आणि दुपारी पण हळदीचं, संध्याकाळी हळदीचं दूधच घ्यायचे असं.
संध्याकाळी.
तर मग आता मग आता मग माझी डॅडी डाएट करतायत.
हां.
डाएट करतायत. <chuckles> मेन प्रॉब्लेम असा होता की माझं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे माझं चालणं वगैरे जास्त व्हायचं नाही, तर त्यामुळे पण खूप वेट वाढलं होतं.
हम्म.
आणि रिया मला बाहेर जाऊ द्यायची नाही की मी जिम जॉईन करतो का काय, तर रिया म्हणायची नको,
नाही.
नाही.
मला तू समोरच पाहिजे. कसं?
आणि मग ऑफिस पण नाही करू देत.
कसं झालं, रिया रियाच्या जन्मापासून तिला असं घरूनच काम करायचं सवय, म्हणजे
हां, मग मी घरूनच असल्यामुळे तर तिने पाहिलंच नाही मी बाहेर जाताना कधी.
हां, तिला बघायची सवय की कंटिन्युअसली डॅडी घरी असतात असं.
हां.
<chuckles>
ती मला थोडं अर्धा तास पण बाहेर जाऊ देत नाही, म्हणजे ग्रॉसरीला वगैरे जरी गेलं तरी तिला सोबत घेऊन जावं लागतं असं.
हां.
आ- आ- आणि मी काय करते, जरी चे आणि चेकअपला जाता तर मी थांबते.
हां, चेकअपला वगैरे गेलं तर थांबते ती, डॉक्टर चेकअपला वगैरे गेलं तर, है ना?
हां, हां. हं. तिकडे नाही मागे लागत है ना?
हां, तशी शहाणी आहे. तर सर्वात पहिले मी पॅकेट फूड, त्याच्यानंतर साखर आणि तळलेले पदार्थ, फ्राईड आयटम्स कम्प्लिटली बंद केले.
हा, खरंच.
आणि मोस्टली मग नॉर्मल आपण जे जेवतो तेच खातो, फक्त कमी कॅलरीज घेतो, असं इंटेक कमी घेतो
हं.
हो, खरंच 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 खरंच.
कॅलरी डेफिसिटमध्ये. <chuckles> आणि मग रिया मला बाहेर जाऊ द्यायची नाही, त्यामुळे मग मी घरीच ट्रेडमिल घेतलेली आणि मग मी सकाळी अर्धा तास पळायचो आणि संध्याकाळच्या वेळेस मग मी अर्धा तास होम कार्डिओ वगैरे असे यूट्यूबला व्हिडिओ बघून तसे कार्डिओ एक्सरसाइज करायचो.
हा, खरंच. ऍक्च्युली असंच आहे.
अशी सुरुवात केलेली. तर माझं सध्याचं आता डेली रुटीन असं आहे की मी सकाळी उठलो का पहिले अर्धा तास माझं वेट ट्रेनिंग असतं. मी पहिले ट्रेडमिल करायचो, पण आता वेट ट्रेनिंग स्टार्ट केली आहे. तर त्यात मी डंबेल्स किंवा बारबेल्स घेतो आणि यूट्यूबलाच व्हिडिओ बघून मोस्टली करतो. आणि त्याच्यानंतर ते झाल्यावरती मग मी आमचा ब्रेकफास्ट असतो, तर मग ते पण कॅलरीज मोजूनच असतं माझं.
हं.
मी जवळजवळ चारशे कॅलरीज होतील असा मी नाश्ता करतो.
हो. आपण आम्ही किचन स्केल घेतली आणि त्यावर मोजून किती म्हणजे नाश्त्याला किती कॅलरीज हवे असतात?
हां.
टू four hundred कॅलरी.
हां, ते four hundred, four fifty अशा कॅलरीज मी करतो, की माझ्या टोटल कॅलरीज दिवसाच्या सतराशे अठराशे अशा होतील, अशा अशा हिशोबाने मी बरोबर ते कॅल्क्युलेट करून करतो.
हां. आणि ते ॲपवर अपडेट करायचं, राईट?
आणि ते ॲपवरती अपडेट करत गेलं का मग ते तुम्हाला शेवटी एंडला दाखवतं की किती कॅलरीज झाले तुमचे.
हो.
तर ते ट्रॅक करायला बरं पडतं, त्यामुळे मग मी ते ॲपवरती करायचो.
हां. आणि ब्रेकफास्टमध्ये पोहे, उपमा, त्याच्यानंतर चिला, इडली वगैरे असं नॉर्मल जे आपण, हां, फक्त तळलेलं नाही किंवा समोसे किंवा वडापाव हे नाही.
हां. नॉर्मल आपण जे नेहमी खातो तेच, फक्त तळलेलं नाही आणि ते क्वांटिटी प्रॉपर घ्यायची फक्त, म्हणजे ते भरमसाठ न खाता कमी कॅलरीजमध्ये घ्यायचं असं, कमी प्रमाणात.
हं. अ, समजा आता पोहे एक्झाम्पल घेतलं पोहे. पोहे आता बाउलमध्ये जर किचन स्केल मोजले तर तुम्ही ते टू हंड्रेड मोजायचे, राईट?
हां, मी दोनशे ग्रॅम वगैरे असं पोहे घेतो.
हां, मग ते किचन स्केलला टू हंड्रेड हो, काउंट करून आणि मग ते तेवढं घ्यायचं, त्याच्यावर नाही.
काउंट करून मग असं बरोबर दोनशे ग्रॅम घेऊन बरोबर तेवढं, त्याच्यावर नाही.
हां.
आणि त्याच्यानंतर मी ते पोहे घेताना पहिले खूप फरसाण टाकायचो, तर ते पण अजिबात टाकत नाही मी आता.
हां, वरून शेव पण टाकायचे, ते पण बंद केलं.
शेव वगैरे पहिले टाका ते बंद केलं. आणि मेन म्हणजे कसं हे शेव वगैरे जे आयटम आहेत, तर त्याचे वन ग्रॅममध्ये जवळ-जवळ पाच ते सहा कॅलरीज असतात.
हां. आपल्याला कळत नाही, आपण किती इझिली टाकतो पोह्यांवर शेव वगैरे, पण ते एक ग्रॅममध्ये पण खूप काही आहे.
कळत नाही ते. म्हणजे जर ते आता जर मी चाळीस ग्रॅम जर शेवच टाकली, तर अ, ते दोनशे कॅलरीज तर त्याच्याच होतील.
हां.
मग ते तुमचं पूर्ण कॅलरीचं जे बॅलन्स असतं ते सगळं बिघडतं.
हो.
तर मग ते एक अ, लक्षात घ्यावं लागतं, की फ्राईड आयटम्स किंवा हे फरसाण किंवा पॅकेट आयटम्स तर अजिबात ते अव्हॉइडच करायचे बऱ्यापैकी.
हां. किंवा त्याच्याऐवजी मोड आलेले अ, कडधान्य ते घेऊ शकतात, चिला.
हां, ते पण. ते तर ते तर कितीही खाल्लं म्हणजे खूप कमी आहेत त्याचे कॅलरीज मोड आलेले कडधान्य.
त्याचे कमी आहे. हां, मोड आलेल्या कडधान्यांच्या खूप कमी कॅलरीज आणि पोहे, उपमा हेच म्हणजे नॉर्मल जे आपण ब्रेकफास्टला घेतो, फक्त तळलेले नाही.
हां, राइट.
म्हणजे तुम्ही समोसे किंवा वडापाव हे काही नाही घेऊ शकत ब्रेकफास्टमध्ये.
तळलेलं नाही. राइट. नाही.
आणि अ, त्याच्यासोबत भिजवलेले बदाम, राईट?
भिजवलेले बदाम.
हां, भिजवलेले पाच बदाम, अ, दोनशे ग्रॅम ते समजा पोहे घेतलं तर ते साडेचारशे कॅलरीजचा तो नाश्ता, चारशे साडेचारशेचा नाश्ता.
हं. राइट. हं, त्यात चारशे साडेचारशे कॅलरीज मी असं करतो आणि त्याच्यानंतर प्रोटीन शेक घेतो. ते पण मी अ, पूर्ण स्कूप न घेता हाफ स्कूप घेतो सकाळी आणि हाफ स्कूप संध्याकाळी घेतो.
हां. हं.
असं करून मग ते
हां, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही बिना साखरेचं हळदीचं दूध पण घेऊ शकता किंवा साधं दूध, ज्याला जसं आवडेल तसं.
हां, ते पण घेऊ शकतो तसं. फक्त मी ते काय की प्रोटीन इंटेक पण तितकं असलं पाहिजे, की म्हणजे ते तुमचं फॅट लॉस होईल, मसल लॉस नाही होणार.
हां. हं.
त्यामुळे मी प्रोटीनचा इंटेक वाढवला.
आणि मग नऊ ते साडेनऊच्या आतमध्ये असं नाश्ता क म्हणजे करतो आम्ही जनरली.
हां, अं, जनरली आणि
आणि तो नाश्ता झाला की मग अकरा वाजता फ्रूट टाईम आहे.
राइट.
एक तरी कुठलं तरी फ्रूट खायचंच असं डेलीच आमचं ठरलंच आहे.
राइट.
म्हणजे अकरा वाजेचा तुम्ही कोणतंही फ्रूट घेऊ शकता.
फ्रुट्समध्ये तर अजिबात कॅलरीज नसतात.
हां, त्याच्यात काहीच नसतंय फ्रुट्समध्ये.
तरी ते मग मी शंभर दीडशे कॅलरीज होतील असं मी फ्रुट्स घेतो.
हो. ते पण ते ॲड करत जायचं राइट ॲपमध्ये?
ते पण ॲड करत जातो ॲपमध्ये.
हां.
ते ईझी पडतं म्हणजे ट्रॅकिंगसाठी फक्त.
हो.
आणि ते झाल्यानंतर मग आमचा जेवणाचा टाईम असतो साडेबाराला वगैरे.
आणि हां, बारा-साडेबारा.
मग त्यात पण तसंच साडेचारशे पाचशे कॅलरीज होतील असं मी जेवण घेतो.
हं.
त्यात मग जेवण स्टार्ट करताना मी पहिले सॅलड घेऊन घेतो दोनशे ग्रॅमचं.
हं, त्यात हो.
म्हणजे दोनशे ग्रॅम सॅलड असलं का मग तुमचे ऑटोमॅटिक तुम्ही जेवण कमी करता आणि ते तुमचे कॅलरीज बरोबर राहतं ते.
हं. हां, तर त्यात सॅलडमध्ये मी मिक्स करते गाजर, बीट, अ, काकडी, टोमॅटो असं तुम्ही जे आवडेल म्हणजे डाळिंब असली तर डाळिंब असं ते सगळं मिक्स कोथिंबीर आणि त्याच्यावर लिंबू आणि काळं मीठ घालून मी ते सॅलड रोज बनवते डेली दोघं टाईम.
हं. हां. हां. डेली दोन टाईम तर सॅलड फिक्स असतो.
आणि अ, ते सॅलड पण दोनशे ग्रॅम मोजायचं, दोनशे ग्रॅम सॅलड आणि मग नंतर जेवण तुम्ही घेऊ शकता.
हां.
लाइक एक दीड चपाती आणि आपली नॉर्मल भाजी जी रोज बनवतो तेच.
राइट.
असं असं काही वेगळं नाही बनवत हां.
भाजी जास्त खाल्ली तर काही प्रॉब्लेम नाही. चपाती जास्त खाल्ली का ते <chuckles> भरपूर चेंज होऊन जातं.
पण चपाती कमी जायला पाहिजे. हां, <chuckles> ते ते जास्त होतं.
हां.
त्यामुळे भाजी पण I think दोनशे ग्रॅमच मोजलेली ना, राइट?
हां, भाजी दीडशे दोनशे ग्रॅम आणि चपाती मग तशी तुमचं हां, चपाती पण मी असं की नव्वद एक ग्रॅम होईल असं दी हां.
दीडशे दोनशे ग्रॅम. दीड हां, म्हणजे नॉर्मल साइज. हां, नव्वद अ, किती एक अ, आम आप होतं तसं.
आता मोस्टली हिची चपाती अशी असते की एक सत्तर ग्रॅम बसते, तर मी एक आणि अर्धी अशी करून ते बरोबर खातो मी.
हां. हां, हां.
आणि त्याच्यानंतर कधी कधी डाळ भात वगैरे असं ते पण घेतो है ना रे तुला?
हां, मग जर अ, दीड चपाती रोज खाणार असणार तर जर वरण भात असेल तर त्याच्या त्याची अर्धी चपाती कट करायची आणि मग एक चपाती आणि राईस असं.
कट करायची आणि मग भात थोडंसं घ्यायचं. हां हां
करायचं.
म्हणजे असं काही खूप कठीण नाही की हे बंद ते बंद, फक्त तेच.
ते बंद. मी असं काही केलं नाही की एकदमच हे पूर्णच बंद केलं असं काही नाही.
हां.
फक्त साखर पूर्ण बंद केली, पण त्याच्याने पण काही दोन तीन दिवस वाटतं, नंतर तर काही वाटत पण नाही त्याचं.
हो. हां. हं.
तर मी बोलते.
बोल.
आ- आ- आणि काय आहे, डॅडी जास्त प्रोटीन खाता आणि आम्ही दोघी नाही खात, कारण आम्हाला आमचं वजन मोठं करायचंय.
हां, <chuckles> आम्हाला वजन मोठं करायचं.
मोठं नाही वाढवायचंय, मोठं नाही वाढवायचंय गं.
तुम्ही वजन वाढवा, मला कमी करायचं होतं ना म्हणून.
डॅडींना कमी करायचं होतं, आपल्याला वाढवायचंय.
आणि प्रोटीन सगळे घेऊ शकता, असं नाही की ते वजन कमी करण्यासाठी.
हो, प्रोटीन खूप इम्पॉर्टंट.
प्रोटीन ॲक्च्युली सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
खरंच.
मी हिला पण सांगतोय की तू पण स्टार्ट कर, कारण की मेन म्हणजे आपल्या जेवणात प्रोटीन खूपच कमी आहे.
कारण की आपल्या हां, मला पण म्हणत असतात की तू घे ते.
म्हणजे आपण म्हणतो डाळीमध्ये ह्याच्यामध्ये, पण आपण तशी क्वांटिटी खात नाही की खूप जास्त
हो. नाही, नाही. नाही.
नाही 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 नाही
डाळ खातोय असं नाही. त्यामुळे मेन प्रोटीन तर घ्यायलाच पाहिजे ॲक्च्युली.
हं.
ॲक्च्युली चॉकलेटमध्ये जास्त प्रोटीन नसता, त्यामुळे आम्ही ते नाही खात.
आणि प्रोटीन हेच की सोयाबीन वगैरे खाल्लं पाहिजे.
हां, बॉइल्ड एग वगैरे.
त्याच्यानंतर बॉइल्ड एग आहे असं.
म्हणजे मी ते प्रोटीन शेकसोबत हे पण खातो, पनीर, त्याच्यानंतर कधी बॉइल्ड एग, सोयाबीनची भाजी वगैरे असं ते पण.
पनीर असं हां, पनीर. हं. हो. आणि दुपारच्या जेवणात भाजी-पोळीसोबत एक तुम्ही अ, म्हणजे असं आमचं आहे, की आता आमच्याकडे समोर होता किंवा म्हणजे नेहमीच अ, आम्ही असं घरी लावलेलं दही आणि किंवा ताक असं हे दोघांपैकी एक घेतो.
हं. हां, ते पण.
अ, दुपारच्या जेवणात ते असतंच.
हो, राइट.
म्हणजे दही किंवा ताक ते पण तुम्ही घेऊ शकता.
त्याचे पण काही जास्त कॅलरीज नसतात त्याच्यात, त्यामुळे ते इझिली घेता येईल.
ताकात पण काय काहीच नसतात. हां. ते
तर त्याच्यानंतर संध्याकाळी संध्याकाळी सर्वात जास्त प्रॉब्लेम व्हायचा माझा, की काय खायचं आहे?
हं.
कारण की मोस्टली माझं कसं होत होतं, संध्याकाळी मग मी पॅकेट फूड जास्त खायचो.
हो.
फरसाण झालं, चिप्स झालं, ते खूप खायचो आणि त्याच्यासोबत चहा असायची.
हं.
तर मग मी ते रिप्लेस करून नंतर आता मोस्टली रोस्टेड चना वगैरे खातो.
हो, पॉपकॉर्न वगैरे असं.
पंधरा वगैरे ग्रॅम किंवा पॉपकॉर्न तसं खातो आणि त्याच्यासोबत मग प्रोटीन शेक असतं संध्याकाळी.
हां. हां. किंवा तुम्ही मखाना वगैरे पण खाऊ शकतात.
हां, मखाने वगैरे खाऊ शकतात.
त्यात पण खूप सारे हां.
म्हणजे तेच कॅलरीज बघूनच. तर तेव्हा मी दोनशे कॅलरीज वगैरे खातो संध्याकाळी असं. आणि मग रात्री
हं.
हं?
तर रात्रीचं रुटीन पण सेम दुपारसारखंच असतं.
हं.
म्हणजे सेम तेवढाच कॅलरीज घेतो मी.
हं.
आणि सिमिलरच जेवण असतं आपलं, भाजी पोळी आणि हां, तसंच, जास्त काही नाही वेगळं असं.
हो. राईस पण अ, जर समजा जर हां.
राईस पण रोज नाही, कधी असला तर.
अ, पण मेन सेम तसंच सॅलड जास्त खायचं म्हणजे तुमचं जेवण कमी जातं आणि दोन्ही टाईमाला दुपारी आणि रात्री की सॅलड जास्त खायचं.
हं. सगळ्यात पहिले हेच दोघं वेळ जेवणाच्या वेळेला दोघं वेळेला आधी बाउलभर सॅलड. हे सुरू केल्यामुळे आम्हाला पण सगळ्यांना सवय झालेली.
नाही,
म्हणजे इव्हन मम्मी-पप्पा होते त्यांना पण, रियाला पण.
मम्मी पप्पांना पण सवय झालेली.
नाहीतर असं बीट किंवा गाजर असं नाही खाल्लं जायचं.
आम्ही खूप कमी खायचो, पण ते आता हे रुटीन स्टार्ट केल्यापासून इवन मम्मीचं पण पाच किलो वजन कमी झालेलं आहे इकडे.
हां. हो. अ, मम्मी सोबत स्टार्ट केलेलं.
मम्मी आणि मी सोबत स्टार्ट केलं होतं आम्ही.
पण मम्मींचं आहेच की ते चालू नाही शकत जास्त.
हां, थोडं मग ते एक्सरसाइज वगैरे व्हायची नाही, तरी फक्त खाण्याच्या ह्याच्यामुळे तिचं पाच किलो कमी झालेलं.
पण तरी पण नुसतं खाण्या हां. हो, पाच किलो वजन कमी झालं.
मला बोलायचं.
हां, बोल ना आता.
मला सॅलड आवडतं, त्यामुळे डॅडीने डाएट सुरू केलंय.
डॅडीला अच्छा, हिला आवडतं म्हणून मी डाएट स्टार्ट केलं.
अरे
हे डाएट म्हणजे मला असं वाटलं की सस्टेनेबल आहे, तुम्ही जास्त दिवस करू शकतात.
हो. आणि असं खूप कठीण पण नाहीये.
अ, म्हणजे तुम्हाला असं काय मन मारून हे करायचं असं काहीच नाही.
हां. हो.
नॉर्मल मी जेवतो तसंच.
एकदम नॉर्मल आहे किंवा असं खूप जास्त उपाशी राहिल्यासारखं पण वाटलं नाही, राइट?
खूप जास्त नाही.
असं कधी नाही वाटलं.
नाहीच, असं वाटतच नाही. सुरुवातीला वाटेल दोन तीन दिवस, अ, जेव्हा साखर बंद केली तेव्हा खरंच वाटतं.
हां. किंवा मग चहा चहा बंद झाला की वाटतं थोडंसं डोकं दुखतंय वगैरे.
चहा बंद झाला का, पण ते नंतर एकदा सवय झाली का काहीच वाटत नाही.
हां.
म्हणजे मला उलट आता असं वाटतं की मी पहिले किती जास्त खायचो असं, म्हणजे जास्त कॅलरीज घेत होतो अननेसेसरीली.
हां. आणि आपलं तेवढं शरीराला गरज नाहीये.
हां, शरीराला गरजच नाही तरी आपण अननेसेसरीली खूप जास्त खातो असं.
हो. हेच डाएट मी खूप जणांना सांगितलं तर अ, त्यांना पण खूप फरक वाटतोय.
हां.
म्हणून आम्हाला वाटलं की हा व्हिडिओ शेअर करावा की खरंच आहे म्हणजे हेल्पफुल आहे, वेट लॉस होतच म्हणजे.
शेअर करावा. बरोबर. होतच. म्हणजे मी मी ॲक्चुअली पहिले पण एकदा स्टार्ट केलेलं, मी त्याच्यानंतर अर्ध्यातून सोडलं.
हां. हो. रिया रिया होण्याच्या आधी सुरू केलं होतं सेम असंच.
हां, सुरू केलेलं सेम. माझं तेव्हा पण पाच किलो वगैरे कमी झालेलं आणि नंतर पुन्हा ते स्टॉप झालं.
आम हां. पण नंतर रिया आल्यानंतर परत सगळं बिझी झालं आणि हो.
पण आता मी आठ नऊ महिन्यापासून रेग्युलर करतोय आणि खूप चांगला रिझल्ट आला.
हो.
म्हणजे एटीन केजी, अठरा किलो म्हणजे खूपच जास्त झालं वेट कमी.
हं. हो. आणि असं खूप हार्ड अँड फास्ट पण नव्हतं की आत्ताच झालं पाहिजे चार महिन्यात.
हां.
म्हणजे हळू-हळू व्यवस्थित झालं.
हळू-हळू आम मी असं नाही केलं की मला आत्ताच्या आत्ता इतके केजी कमी करायचंच आहे, असं काही डोक्यात नव्हतं.
हां. किंवा असं सगळं खाण्यापिण्याचं बंद आणि फुल डे फक्त किंवा असं कशावर तरी राहिले असं नाही.
असं काहीच नाही.
रोजचं सेम प्रॉपर रुटीन.
रोजचं आणि वीकेंडला माझं त एखादा चीट डे करतो मी असं, की ज्या दिवशी माझं चिकन वगैरे असेल त्या दिवशी माझा चीट डे असतो.
हां. चीट डे करू शकतात तुम्हाला जेव्हा हां.
मी अजिबात फॉलो करत नाही त्या दिवशी.
हां. <chuckles> हां.
हा, आता मी
बिर्याणी असेल, चिकन बिर्याणी असेल त्या दिवशी सुट्टी.
आता मी बोलते, आता मी बोलते.
हां, बोल.
आणि ऍक्च्युली आणि ऍक्च्युली माझे फ्रेंड पण डाएट करताय आता.
<chuckles> मी बरेचसे व्हिडिओज पाहिले पहिले आणि त्याच्यानंतर मग मला जे सूट होतंय ते मी अडॅप्ट केलं असं.
हं. कारण की आम्ही पण खूप बघितलं की कसं वेट लॉस करतात.
हां, खूप सारे व्हिडिओज पाहिले आणि त्याच्यानंतर मग आम मी ह्या
खूप सारे व्हिडिओ बघत होतो. पण अ
तुम्ही
कन्क्लुजनला आलो की हे सस्टेनेबल आहे. हे
हां, असं होतं आपण अ, रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनात एवढे व्यस्त होऊन जातो की आपल्याला स्वतःसाठीच वेळ मिळत नाही आणि ते खरंच इम्पोर्टंट आहे कारण हेल्थ चांगली राहिली तर आपण काही नाही काही करू शकतो.
टाईम देतात. हां. ॲक्चुअली आहे.
आपण जे खात असतो रोज काय ना काय रोज बनवतो, तर तेच आपली मुलं पण सगळं बघतात की मम्मी डॅडी हे रोज घेत आहेत किंवा ताटात रोज सॅलड घेत आहेत.
हां.
तर त्यामुळे रियाला पण ती सवय झाली आणि ती रोज तिला म्हणजे ताटात असं भाजी पोळी, अ, तिला आवडतं दही आणि हे सॅलड हे तिला ताटात पाहिजेच किंवा ती विना सॅलडचं असं भाजी पोळी नाही खाऊ शकत की नुसतंच ती भाजी पोळी खाते, तिला सॅलड पण लागतंच त्याच्यासोबत.
सवय लागली. आहे ना रिया? तुला पण आवडतं ना? राम. नाही. आणि बस हीच रुटीन मी फॉलो केली पूर्ण सात ते आठ महिन्यासाठी आणि माझं सात ते आठ महिन्यातच अ, जवळजवळ अठरा किलो कमी झालं.
हम्म. हो.
माझं पहिले नाईंटी वन के जी होतं, तर ते आता माझं सेवन्टी थ्रीवरती आलं आहे आता.
हो आणि मी म्हण
Seventy three seventy two point फाईव्हवरती आलं आहे आता.
हो, कारण की खरंच अजिबात लक्ष दिलं जात नव्हतं हेल्थवर.
हां.
तर मी म्हटलेली की बाबा रियाचा एक व्हिडिओ कमी करा, पण तब्येतीकडे लक्ष द्या.
<chuckles>
तर मग तेव्हापासून घेतलं मनावर आणि हां, हां.
हां. आणि त्यामुळेच मध्ये व्हिडिओज जे कमी आले ते त्यामुळेच की मी बिझी होतो बराच.
त्यामुळेच की वेळच मिळायचा नाही, कारण ऑफिस प्लस एक्सरसाइज हे ते सगळं वेळ.
हां. हे करायचं मग. कारण की सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास एक्सरसाइज आणि मग ते एक तास गेला, त्याच्यानंतर दिवसभर ऑफिस, मग तितका टाईम नाही भेटायचा.
हां.
तरी मी YouTubeला शॉर्ट्स किंवा Instaला टाकतच होतो रील्स वगैरे.
हो.
मग त्याच एडिट करता यायच्या, पण मोठा व्लॉग किंवा ते, ते खूप कमी झालं आमच्यामध्ये.
हं. हो. कारण की कसं व्हायचं मग ऑफिस संपलं की ते हिचा व्हिडिओ एडिट करा आणि मग परत बसणं आलंच आणि मग तेच मग परत लक्ष नाही देणं असं.
हां. बरोबर.
म्हणून मग मी म्हण म्हटलेली एकदा की एक रियाचा व्हिडिओ कमी करा पण तब्येतीकडे लक्ष द्या आणि खरंच त्यांनी मनावर घेतलं ते.
<chuckles> हं.
आणि
आणि ही पण रोज अ, सॅलड वगैरे बनवून देत होती प्रॉपर कापून वगैरे, त्यामुळे ते झालं फॉलो.
हां, त्या मी पण बघत होते की हां, आणि मी पण अडवलं नाही की बापरे किती कमी जेवतायत वगैरे, पण ते सगळं चेक करत होते आणि घेत होते प्रॉपर सगळं.
हां. हां. मी तेच सांगायचो. मम्मी पण म्हणायची, "अरे कमी जेवतोय." म्हटलं नाही, मी आता काउंट करून बघतोय की ते उलट बरोबर आहे.
हां. हो, हो. तेवढं सफिशियंट आहे म्हणजे.
ते मेन म्हणजे डाएट आणि अ, एक्सरसाइज दोन्ही खूप इम्पोर्टंट आहे.
का?
हं.
डाएटनी पण होतं एका एक्सटेंडला, पण त्याच्या पुढे जर कमी करायचं असेल तर एक्सरसाइज मस्ट आहे.
हां. आणि जेव्हा थोडंसं म्हणजे आपण मनाने स्वतः ठरवतो ना, की मला वजन कमी करायचंच आहे, तर ते तेव्हाच होतं किंवा असं म्हटलं की नाही, नाही तर मग नाही होत.
बरोबर. नाहीतर मग ते तुम्ही मधूनच सोडून देणार. ती जर्नी अशी इनकम्प्लीट राहून जाते.
हां. हो.
आणि काही प्रश्न असले तर अ, कमेंटमध्ये विचारा. तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते नक्की मी आन्सर करेल.
हं.
आणि आणि हां, आता माझं झालंय वेट लॉस, तर वेळ भेटतो तर आम्ही व्लॉग करू अजून.
हां. आता आम्ही
आणि सांगा आम्हाला की तुम्हाला अजून व्लॉग्स बघायचे असतील अ, तर आम्ही कोणत्या विषयावरती व्लॉग करू ते पण सांगा.
हो. हं.
आणि तुम्हाला किती
है ना?
आणि आता मला बोलू दे.
फ्रिक्वेंटली बघायला आवडेल ते पण सांगा. तुम्हाला वीकली एकदा बघायचं आहे की डेली तर इम्पॉसिबल होईल, पण weekly two times three
हो.
आता मला बोलायचं डॅडी, आता मला बोलू.
times तर करू शकतो. हां, तर ते कमेंट करून सांगा की तुम्हाला किती वेळेस बघायचे आहेत व्लॉग्स आमचे, तर तसं आम्ही ट्राय करू.
डॅडींची वेट लॉस जर्नी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
<chuckles>
<chuckles> माझ्या व्हिडिओला
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Little singer Riya.
हं.